तालुक्याचा असेल किंवा गावाचा असेल, आटपाडी तालुक्यातल्या सर्व जनतेला माझी हात जोडून विनंती आहे. 2006 पासून मी सार्वजनिक जीवनामध्ये आणि राजकीय जीवनामध्ये आपल्या समोर काम करतोय. आटपाडी तालुक्याची राजकीय उंची वाढावी, आटपाडी तालुक्याचा राजकीय उपद्रव्य मूल्य वाढावा आणि त्या राजकीय उंचीनं, त्या राजकीय उपद्रव्यात आटपाडी तालुक्याच्या वाट्याला जास्तीत जास्त विकासाचा निधी यावा, यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आपण सगळेजण प्रयत्न करतोय. मी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, सांगली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आटपाडी तालुक्याची भूमिका ही अतिशय महत्वाची पाहिजे. मला जर माझ्या घरात किंमत नसेल तर बाहेरची लोक मला किंमत देणार नाहीत आणि माझा विश्वास आहे की आटपाडी तालुक्याच्या माझ्या घरामधली सगळी कुटुंबातली लोक माझ्या सोबत राहतील. एकही दिवस एकाही गावामध्ये प्रचाराला न येता तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागं पाठबळ उभा केला, त्याबद्दल आटपाडी तालुक्यातल्या सर्व जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. एका बाजूला प्रस्थापित निवडणूक लढवतायत आणि दुसऱ्या बाजूला विस्थापितांच्या बाजूनं, जनतेच्या बाजूनं गोपीचंद पडळकर नेता म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून निवडणूक लढवतोय. एका बाजूला राष्ट्रीय अध्यक्षांपासून मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत, मंत्र्यांच्या पासून खासदारांच्या पर्यंत, स्टार प्रचारकांच्या पासून आमदारांच्या पर्यंत एक फळी प्रचारामध्ये उतरले. दुसऱ्या बाजूला माजी मंत्र्यांची मांदियाळी या सांगली जिल्ह्यामध्ये प्रचाराला उतरलेली आहे. आणि तुम्ही बघताय गेल्या 15-20 दिवसापासून फक्त या सांगली जिल्ह्यातल्या जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. राजकीय विश्लेषकांचे, राजकीय तज्ञांचे आणि महाराष्ट्रातल्याच काय तर देशातल्या राजकीय नेत्यांचे अंदाज चुकवणारी ही निवडणूक ठरणार आहे. काही लोकांना वाटत होतं गोपीचंद काहीतरी वेगळं स्टंटबाजी करतो, गोपीचंदला काहीतरी मिळवण्यासाठी व्याप करतो. मला तालुक्यातल्या लोकांना अभिमानानं सांगावं वाटतंय, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने मला आमदारकी आणि मंत्रिपदाची ऑफर दिली होती. 8 एप्रिलच्या अगोदर तुम्ही आमदार व्हा आणि मग तुमचा उमेदवारी अर्ज काढून घ्या. पण मला तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांचे अस्मिता महत्वाची वाटली. आमदारकी आणि मंत्रिपदापेक्षा सांगली जिल्ह्यातली जनता महत्वाची आहे आणि म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलो आहे.
तुम्ही अख्ख्या जिल्ह्यातला सगळा सर्वे घ्या, अख्ख्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामधल्या गावागावामधला सर्वे घ्या. जत असेल, कवठेमंकाळ असेल, खानापूर, पलूस, कडेगाव, तासगाव, मिरज आणि SANGALI शहर असेल, कुपवाड सारखं शहर असेल, मित्रांनो सगळ्या बाजूनी लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलाय. तुम्ही सोशल मीडियामधनं, व्हॉट्सअपवरनं, फेसबुकवरनं आणि पेपरमधनं किंवा टीव्ही चॅनलवरनं बघत असाल की लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, कुणी काही सांगू द्या, 2 लाखाच्या फरकानं आपली सीट 100% आहे. जर मला करता लोकसभेची निवडणूक होत असेल तर मला वाटतंय आटपाडी तालुक्यातल्या सर्व पक्षाच्या जबाबदार नेतृत्वांची माझ्यासारख्या पाहिजे. मी माननीय राजेंद्रांना, माननीय अमरशे बापू, तानाजीराव, भारत तात्या असतील, जयदीप भोसले असतील, हनुमंतराव देशमुख असतील, शेतफळ्याचे वसंतराव गायकवाड असतील, अनेक पक्षामध्ये काम करणाऱ्या लोकांना मी विनंती करतोय, आटपाडी तालुक्याच्या वाट्याला एक चांगली संधी येते. आटपाडी तालुक्याचं नाव महाराष्ट्रभर आणि देशभर करण्याची जबाबदारी गोपीचंद पडळकरवरती तुम्ही टाका. जर तुम्ही माझ्या पाठीमागे पाठबळ उभा केला तर त्या खासदारकीचा उपयोग या SANGALI जिल्ह्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब वंचित शेतकऱ्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, युवकांच्यासाठी करेल. अनेक स्वप्न उराशी बाळगून आपण ही निवडणूक लढवतोय. खासदारकी तुम्ही माझ्या ताब्यात दिली तर अडवाअडवी, जिरवाजिरवी, कुणाची हॅरेसमेंट करणं यासाठी खासदारकीचा वापर केला जाणार नाही. तर गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाच्या चेहऱ्यावरती हसू फुलवण्यासाठी या खासदारकीचा उपयोग केला जाईल. म्हणून मी आज विधानसभेची निवडणूक लढत नाही. विधानसभेला मी असतो तर ठीक आहे, अनिल भाऊंना मानणारा वर्ग आहे, सदाभाऊंना मानणारा वर्ग आहे, देशमुख घराण्याला मानणारा वर्ग आहे. आज मी त्याच्यापेक्षा वेगळी निवडणूक लढवतोय. तुमच्या आड कुठे येत नाही. आणि जर मी तुमच्या आड येत नसेल तर कृपया तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विरोध करू नका. या तालुक्यातल्या जनतेच्या अस्मितेचा विषय आहे. या तालुक्यातल्या गावगाड्यातल्या सगळ्या माणसांना वाटतंय की आटपाडी तालुक्यातला एक सामान्य पोरगा SANGALI जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक लढवतोय, तर सगळ्या लोकांचा मला सपोर्ट आहे. तालुक्यामध्ये इतकं लीड द्या की ते लीड कुठेच तुटलं नाही पाहिजे. तासगाव सारख्या तालुक्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी पाठबळ उभा केलाय. 2014ला माननीय संजय काकांच्या बरोबर आपण सगळे राहिलो. या तालुक्यातनं भरपूर लीड आपण संजय काकांना दिला. संजय काकांनी त्या बदल्यामध्ये आपल्या तालुक्याला काय दिलाय हे तालुक्यातली सगळी जनता बघती आहे. मला त्या विषयावरती त्या खोलामध्ये जायचं नाही, पण जर आटपाडी तालुक्याचा विकास करायचा असेल, आटपाडी शहरामध्ये, आटपाडी ग्रामीण मध्ये या टेंभूचं पाणी जर गावागावामध्ये व्यवस्थितरित्या पोहोचवायचं असेल, राजेवाडी सारखा तलाव अनेक वर्ष कोरडा पडलाय, मानगंगेच्या पलीकडची पूर्वेकडची गाव अजून पाण्याची वाट बघतायत. पश्चिम भागातला पिंपरी असेल, तरसवाडी असेल, विभूतवाडी असेल, गुळेवाडी असेल, या गावांना अजून पाणी जायचं आहे. असे अनेक वीज प्रश्न आपल्या समोर आहेत. MIDC ला मुख्यमंत्री महोदयांनी हिरवा कंदील दिला आहे, ती MIDC आपल्याला अस्तित्वामध्ये आणायची आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असताना आपण प्रामाणिकपणे काम केला, पण काही तत्वाच्या मुद्द्यावरती आपण तिथून बाहेर पडलो. वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि खासदार ओवैसी यांनी वंचित आघाडीची निर्मिती केलेली आहे. वंचित आघाडी ही आपल्या सर्वांची आघाडी आहे. आज तुम्ही जर वंचित आघाडीच्या बरोबर राहिला तर उद्या या जिल्ह्यातच काय, महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणार आहे. आणि जर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलवायची असेल आणि त्या राजकारणाच्या दिशा बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये आटपाडी तालुक्याचा जर अग्रक्रम असेल तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. 2006 पूर्वीची या जिल्ह्यातली आटपाडी तालुक्याची परिस्थिती बघा आणि आज 2019 आहे. आटपाडी तालुक्या शिवाय या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कुठलीच चर्चा होत नाही, हे तुम्ही उघड्या डोळ्याने सगळे बघताय. आटपाडी तालुक्याचा राजकीय द्रव्यमूल्य वाढलेला आहे आणि तो जर असा पुढे पुढे वाढवायचा असेल तर इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीची आणि जी लोक इथं आले नाही त्या लोकांना तुम्ही समजावून सांगण्याची गरज आहे. विरोधकांना माझं सांगणं आहे, जर 10-5 हजार मतांना जर माझी सीट पडली तर आयुष्यभर लोक तुमच्या नावानं बोलतील की बाबांनो तुम्ही सीट पाडली, आणि जर तुमच्या सपोर्टनं सीट जर निवडून आली तर लोक तुमचा आभार मानतील, अभिनंदन करतील. आणि आज सत्ता 2014 नंतर मी भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेमध्ये होतो. भारतीय जनता पार्टीमध्ये असताना मी या तालुक्यातल्या कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही नेतृत्वाला कुठल्याही पद्धतीचा त्रास दिला नाही किंवा ती माझी भावना नाही. आज तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विषयावरती विकासाची लोक वाट बघतायत. गावागावातल्या लोकांची आस लागलेली आहे की बाबा गावगाड्यातल्या माणसाला सरकारची योजना पोहोचवावी आणि सक्षम लोकप्रतिनिधी नसल्यामुळं या सरकारच्या योजना तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. तुमचा जर माझ्यावरती विश्वास असेल, कदम साहेब, स्वर्गीय आराराबा, स्वर्गीय पाटील यांच्या जाण्याने या सांगली जिल्ह्याच्या मध्ये पोकळी निर्माण झालेली आहे. 2014 पूर्वी या SANGALI जिल्ह्याकडे एक निर्णय प्रक्रियेतला महाराष्ट्रातला जिल्हा म्हणून अखंड राज्य बघत होता. 2014 पूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये SANGALI जिल्ह्याला महत्वाचं स्थान असायचं, महत्वाची खाती, महत्वाची पदं SANGALI जिल्ह्याच्या ताब्यामध्ये असायची. पण आफ्टर 2014 नंतर या सांगलीच्या राजकारणाची दिशा बदलली. भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात 4 आमदार, 1 खासदार, जिल्हा परिषद, आटपाडी पंचायत समिती, जत पंचायत समिती, मिरज पंचायत समिती, कडेगाव पलूस पंचायत समिती, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या SANGALI जिल्ह्यातल्या लोकांनी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात दिली. आणि भारतीय जनता पार्टीनं SANGALI जिल्ह्याच्या वाट्याला काय दिला? एकही मंत्रीपद नाही, एकही कॅबिनेट मंत्री नाही. खासदारांना दिलेलं उपाध्यक्ष महामंडळ सोडून या SANGALI जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यकर्त्याचा भारतीय जनता पार्टीनं सन्मान केला नाही. म्हणून संजय पाटलांची आणि माझी वैयक्तिक दुश्मनी नाही आहे. संजय काकाचं माझं वैयक्तिक भांडण नाही आहे, त्यांचा आणि माझा वैचारिक भांडण आहे आणि ते वैचारिक विचाराच्या भांडणावरती ही निवडणूक चालू आहे. या जिल्ह्यातल्या अडवाणीचं, जिरवाजिरवीचं, अविश्वासाचं राजकारण लोकांना नको आहे. पाठीत वार खुपसणारं राजकारण या जिल्ह्यात नको आहे. आणि गेल्या 4 वर्षामध्ये माननीय खासदार संजय पाटलांच्याकडून जे मी अनुभवला, जे सगळं लक्षामध्ये आला, भारतीय जनता पार्टीच्या SANGALI जिल्ह्यातल्या नेतृत्वामध्ये संजय पाटलांना विरोध करण्याची भावना असताना सुद्धा धाडस होत नाही. आणि मी ज्या गोष्टी बघितल्या तेव्हा मी ठरवलं, संजय पाटलांचं जे राजकारण चालू आहे ते जिल्ह्याला अधोगतीला नेणारं राजकारण आहे, जिल्ह्याचं वाटोळं करणारं राजकारण आहे आणि या माणसाला वेळीच थांबवलं पाहिजे, कारण या माणसाची बुद्धी उलट्या दिशेने चालते. चांगलं काम करायचं म्हणलं तर बुद्धी कमी चालते, पण एखाद्याचं उलट करायचं म्हणलं तर ती बुद्धी जास्त चालते. आणि मग मी ठरवलं की या व्यक्तीच्या विरोधामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आपण काम करायचं. आणि आम्ही बाहेर पडलो. लोकांना हे सांगतात की मी निवडणूक झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये परत जाणार आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमधून मी आता बाहेर पडलोय, आता परत कधी त्या मार्गाने जाण्याचा विषय येणार नाही. वंचित आघाडीच्या माध्यमातून 2019च्या विधानसभा आपल्याला लढवायच्या आहेत. तुम्ही आज मला खासदार म्हणून दिल्लीला पाठवा. 2019च्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये 100 आमदार वंचित आघाडीचे तुम्हाला मी निवडून आणून दाखवतो. माननीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा तुम्हाला बदललेली दिसेल आणि त्या दिशा बदलण्याचा केंद्र हे आटपाडी तुम्हाला दिसेल. आटपाडी म्हणून तुम्ही माझ्या पाठीमागे ठामपणे उभा राहा. आजपर्यंत आपल्याला जिल्ह्यातल्या कुठल्या तरी नेतृत्वाकडे जाऊन तालुक्याचा निर्णय करावा लागत होता, पण आज तालुक्यातल्या सगळ्या नेत्यांना मी आवाहन करतो, तुम्ही इथं जाग्यावर बसून निर्णय करायची ताकद या वंचित आघाडीमध्ये आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी आणि खासदारकी या वेगवेगळ्या संस्थांमध्ये आपल्याला राजकारण करता येत आहे. एकमेकांचे हेवे दावे, एकमेकांच्या विरोधाला विरोध असं न करता विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्र यावं, हे मी आटपाडी तालुक्यातल्या सर्व जनतेला, इथं आलेल्या सगळ्या माझ्या माय बापांना हात जोडून विनंती करतो. रात्र वैऱ्याची आहे, 2 दिवस आपल्या हातामध्ये आहे. आज जर तुम्ही ही खासदारकीची निवडणूक लढवली तर गावगाड्यातल्या माणसाला पुढच्या 70 वर्षामध्ये तुम्हाला दुसरी कुठली राजकीय क्रांती करावी लागणार नाही. इतकी ताकद या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव निवडणूक अशी आहे की जिथं दोन प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापिताचा पोरगा लढाई लढतो आहे. संजय काकांच्याकडे 2 कारखाने आहेत, मोठमोठ्या संस्था आहेत. विशाल दादांच्याकडे वसंतदादांचा वारसा आहे, वसंतदादांचे नातू आहेत, वसंतदादा साखर कारखाना, अन्य संस्था त्यांच्याकडे आहेत. आणि दुसऱ्या बाजूला या जिल्ह्यातल्या गोरगरिबांच्या लोकवर्गणीवरती आपण निवडणूक लढवतोय. निश्चितपणे विचाराची लढाई आपण लढतोय. 100% या विचाराच्या लढाईमध्ये आपल्याला यश येणार आहे. मी तुम्हाला माहित आहे, 3 निवडणुका लढलेल्या आहेत. मी गावगाड्यामध्ये फिरतोय, सगळीकडचं वातावरण बघतोय की निवडणूक पुढाऱ्यांच्या हातामध्ये राहिलेली नाही, ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळं नेतृत्वाने वेळेत या राजकारणाची दिशा ओळखून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा. तुम्ही जर मला दिल्लीला पाठवला तर यो जो आपला कराडचा पंढरपूरला येणाऱ्या रेल्वेचा विषय आहे, मी पहिल्यांदा त्या सभागृहामध्ये आवाज उठवेन. आटपाडी विटा या भागातनं जाणाऱ्या रेल्वेसाठी मी खासदारकी पणाला लावेन. जे आपल्याला राहिलेले प्रोजेक्ट आहेत त्यासाठी पैसे आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या मानगुटीवरती बसेल. इथून पुढच्या काळामध्ये आटपाडी तालुक्याला तहसीलदार कोण असावा, आटपाडी पोलीस स्टेशनचा पोलीस इन्स्पेक्टर कोण असावा, विट्याला कोण असावे, सांगली जिल्ह्याला SP आणि कलेक्टर कोण असावे, यामध्ये खासदारांनी लक्ष घालता कामा नये. या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या. प्रशासकीय कामामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून चुकीचं काम मी करणार नाही. जे आज तासा तासाला मिनिटा मिनिटाला प्रशासकीय अधिकाऱ्यांना डिस्टर्ब करायचं काम सांगली जिल्ह्याच्या राजकारणात होत आहे. प्रशासनाच्या मार्फत प्रशासकीय अधिकाऱ्याची इच्छा नसताना दबाव टाकून गावगाड्यातल्या माणसांना नागवलं जात आहे, त्यांना त्रास दिला जातोय, त्यांची हॅरॅसमेंट केली जाते. या गोपीचंदला तुम्ही दिल्लीमध्ये पाठवा, प्रशासनामध्ये कुठलाही एका काडीचाही बी सन्मान ठेवणार नाही आणि कुणाची हॅरॅसमेंट करू देणार नाही. चांगल्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील आणि एखादा जर चुकीचा अधिकारी त्याला त्रास द्यायची भूमिका घेत असेल तर मुख्यमंत्रीच्या दालनासमोर बसून एका तासाच्या आत त्यांची बदली करायला लावेल. वेगवेगळ्या कल्पना आहेत, वेगवेगळ्या आयडिया डोक्यामध्ये आहेत, पण तुम्ही मला संधी द्या. या सांगली जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये आणि देशभर करायची जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोडा. आज मी कुठल्या गावचा सरपंच नाही, सोसायटीचा चेअरमन नाही, तरी सुद्धा या महाराष्ट्रातील लोक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलावतायत. उद्या जर तुम्ही मला पाठबळ दिलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खासदार म्हणून दिल्लीला पाठवला तर मी तुम्हाला इतका सांगतो, महाराष्ट्राचं राजकारण आटपाडी तालुक्याला विचारल्याशिवाय होणार नाही, हे मी तुम्हाला इथं ठामपणे सांगतो. आणि माझ्यापेक्षा जर वेगळी दिशा इतक्या तालुक्यातल्या नेतृत्वाच्याकडे असेल तर मी माघारी घेतो. त्यांच्याकडे जर वेगळी तालुक्याची उंची वाढवायची भावना असेल तर मी 100% माघारी घेईन आणि त्यांना पाठिंबा देईल. मी अजून वेळ गेलेली नाही. सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे उभं राहा. माझ्या मागे कोणी आमदार नाही, कोणी खासदार नाही, कोण झडपीचा सदस्य नाही, कुठलाही मोठा पदाधिकारी नाही, कोण सभापती जिल्ह्यातले नाही. फक्त गोरगरीब वंचितांच्या आधारावरती, जनतेच्या आशीर्वादावरती आपली निवडणूक चालू आहे. आपल्या प्रचाराला आज 6-7 वाजता माननीय बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर सांगलीमध्ये येत आहेत आणि ही आपली एकमेव पहिली आणि शेवटची सभा होते. एकमेव आणि पहिली आणि शेवटची सभा होते, तरी सुद्धा सगळ्या जिल्ह्यातलं आता वातावरण बदललेलं आहे. सगळे सर्वे काय सांगतायत तुम्ही बघा. आज त्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. रात्रंदिवस महाराष्ट्राच्या राजकर्त्यांचा एकच विषय चालू आहे. मग ते राष्ट्रवादी असतील, ते काँग्रेस असतील, ते सेना असतील, ते भाजप असतील, 47 जागावर लक्ष देऊ नका, पण सांगलीमध्ये गोपीचंदला कसल्याही परिस्थितीत पाडा. याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे. कारण त्यांना माहित आहे गोपीचंद पडळकर खासदार होण्याने या महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे. गोपीचंद पडळकर खासदार होणार ना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय खळबळ होणार आहे. अनेक लोकांना हे अतिशयोक्ती वाटते, अनेक लोकांना काहीतरी वेगळं वाटतं, पण महाराष्ट्रातल्या या प्रस्थापित पार्ट्यातले भाजप, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस मधले 100 विद्यमान आमदार गोपीचंद आणि बाळासाहेब आंबेडकर दोघं जर खासदार झाले तर 100 आमदार तिकीट मागायला वंचित आघाडीकडे येतील.
कारण वंचित आघाडीकडे प्रत्येक मतदारसंघामध्ये 50,000 फिक्स मत आहेत आणि ज्या पक्षाकडे 50,000 फिक्स मत असतील त्या पक्षाचं तिकीट घेतल्याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कसलाही मतदार माणूस आमदार होऊ शकत नाही. आज ही दोन प्रस्थापित घराणे आहेत, अशी 268 घराणी या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या 268 घराण्याचं लक्ष सांगलीच्या निवडणुकीकडे लागलाय. प्रस्थापित घाबरून गेलाय, प्रस्थापितांना हे सगळ्या लोकांना त्यांचे उद्योग करायला लागलेले आहेत, म्हणून प्रस्थापित भेदरलेला आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर उभा आहे तर तुमच्या प्रत्येकाच्या घरातला पोरगा उभा आहे असं समजून तुम्ही कामाला लागावं, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. माडगुळ गावातल्या लोकांनी मला पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचाही मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि जे जे अजून पाठिंबा द्यायचे बाकी आहे त्यांनी विचार करू नका. संजय पाटलाची माझी निवडणूक अशी काटा लढत नाही आहे, फार फरक पडलाय. अमित शहाची तुम्ही सभा परवा दिवशी बघितली असेल, बघितली का युट्यूबवर फेसबुकवरती? राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शाह, डॉन माणूस, भारतीय जनता पार्टी जगातली सभासदांची संख्या प्रचंड असणारी पार्टी. संजय पाटलांना स्वतःच्या गावामध्ये अमित शहांना आणावं लागतं आणि अमित शहाच्या कार्यक्रमामध्ये खुर्च्या रिकाम्या पडतात. याचा बोध माझ्या तालुक्यातल्या नेतृत्वाने घ्यायला पाहिजे. कारण जर अमित शहाची सभा तासगावमध्ये फेल होत असेल तर जिल्ह्याचं राजकारण कुठल्या टप्प्यावरती आलाय बघा. सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना मी विनंती करतोय, हा माझा तालुका माझ्या पाठीमागे एक मुखी उभा आहे. आहे ना सगळे उभा एक मुखी? हात वर करून सांगा, सगळ्या जिल्ह्याला कळू द्या. आणि मग माझा तालुका माझ्या पाठीमागे असेल तर जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा आटपाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं, हेच मी विनंती करतो आणि तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो, तुम्ही सांगलीच्या कार्यक्रमाला सगळेजण हळू गाड्या फास्ट न चालवता सांगलीमध्ये 7 वाजेपर्यंत पोहोचा. तासगावची सभा करून आपल्याला सांगलीला जायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.